माझ्या सर्व अंगणवाडी ताईंसाठी आता ही एक दिलासादायक बातमी आहे. अंगणवाडी ताईंना मिळणार samp काळातील मानधन, इतर मागण्यांसाठी लवकरच बैठक आयोजित केली जाणार. तर सविस्तर बघूया बातमी काय आहे आणि samp काळातील जे samp झाला मागे 4 डिसेंबर ते 25 जानेवारी, तर या samp काळातील मानधन मिळणार का हे आपण या बातमीमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. अंगणवाडी ताईंसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे की अंगणवाडी ताईंना samp काळातील मानधन मिळणार. तर कोरोना महामारीच्या 2 वर्षाच्या काळातील थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून samp काळातील न दिलेले 26 दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव माननीय ठाकूर साहेब यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Shubha Shamim, Suvarna Talekar, Suryamani Gaikwad व छाया तिप्पट उपस्थित होते. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकांप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यांसाठी आचारसंहिता संपल्यावर महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्यासमवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. साधील भत्त्यात वाढ देण्याबाबतची मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जास्तीचे काम करू नये असे अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांनी सांगितले. नागरी प्रकल्पात TA DA दिला पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. 8 किलोमीटरपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नतीबाबत 10वी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावलले असल्यास अशी प्रकरणे कळवावीत. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले.
एकरकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी या लाभांमध्ये समायोजित न करता स्वतंत्रपणे द्यावा ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता असल्याचे सूर्यमणी गायकवाड यांनी सांगितले. मैत्रिणींनो, अशा प्रकारे इतर मागण्यांसाठी लवकरच जून महिन्यात निवडणूक निकालानंतर बैठक आयोजित केली जाणार असल्याचे महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. मैत्रिणींनो, मी याआधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना 3% वाढ कधी मिळणार या बाबतीत होता. तर 10 ते 20 वर्ष या वर्षात सेवा देत असलेल्या अंगणवाडी सेविकांना फक्त 10,000 मानधन मिळतं. कमेंटमध्ये असं आलं आहे की काही जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना ही 3% वाढ मिळतं. तर कमेंटमध्ये ताईंनो तुम्ही जिल्हा आणि तालुका पण टाकत जा, म्हणजे सर्व ताईंना ही माहिती होते की कोणत्या जिल्ह्यात 3% वाढ मिळणार आहे,
मिळत आहे.
आणि कोणत्या जिल्ह्यात अजूनही मिळत नाही. तर ज्या जिल्ह्यात मिळत नाही त्यासाठी संघटनेने पुढाकार घेऊन ही मागणी पूर्ण करावी आणि अंगणवाडी सेविकांना मदत करावी अशी विनंती करते. ताईंनो, तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते की संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कमेंट टाकू नका. तुम्ही वरवर थंबनेल पाहता, म्हणजेच बॅनर पाहता आणि त्यावरच कमेंट टाकता, तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला त्यातील महत्त्वाची माहिती कळत नाही. तुम्हाला ही विनंती की संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यानंतर कमेंट टाका, काहीच हरकत नाही. ताईंनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.